अण्णा आहेत ना, तुम्ही वेळ काढून आले ना? हा, तुम्ही गेले की मग मी तर बंदच करू. इकडे इकडे बघा, तुम्ही हलू नका जागेवर. हलू नका, बरोबर. मारीचीला बाण मारला रामानं.
बासरीचं माईक बंद आहे का?
बासरीचा माईक बंद आहे, 3 नंबरचा, 1 2 3.
आता
आला आला, बंद नका करू, हॅमिंग होते. आता तुमच्या दोघा सांगत बसू का, मला बोलू दे. अण्णा माझी परिस्थिती जेव्हा खराब होती ना, तर तुम्हाला मजा म्हणून सांगतो. गायका ताई आहे, ताई आहे का म्हणते, मला 5000 रुपये उसने पाहिजे होते, उसने. मग समजा मी दिनकर अण्णाकडे गेलो ना, अण्णांना म्हणलं अण्णा मला 5000 रुपये उसने पाहिजे. अण्णा म्हणले कशाला? म्हणले मला काम आहे, 15 तारखेला तुम्हाला वापस देतो. मग अण्णाने मला दिले 5, ते 5 मला द्यायचे होते गोविंद भाऊची. मग मी गोविंद भाऊला ते 5 नेऊन दिले आणि गोविंद भाऊला म्हणलं वेळ दिले तुमच्या हातात. पुन्हा गोविंद भाऊकडे गेलो 14 तारखेला. हा, त्यांना काय म्हणलं, मला 5000 कशाला? हा, ते म्हणले 10 न्या महाराज, काय तुम्ही वेळेवर व्यवहार केला, तुम्ही 10 न्या. मी म्हणलं नाही 5 द्या ताई. मग मी 5 पुन्हा अण्णाला नेऊन दिले. 14ला रात्री त्यांच्या घरी जाऊन सातपूरकडे तिकडे गंगापूर पलीकडे तिकडे गेलो. जनता दरबार चालू होता तिथे दिले 5000. मग 4-5 असंच केलं. 14ला गोविंदभाऊ कोण घ्यायचे त्यांना द्यायचे, 16ला त्यांच्याकडून आणायचे गोविंदभाऊला द्यायचे, असं. आणि 4-8 केल्याच्या नंतर दोघांना एके दिवशी घरी बोलवलं, त्यांना सांगितलं 15 तारखेला तुम्ही ह्यांना द्यायचा आणि 1 तारखेला तुम्ही ह्यांना द्यायचा, मोकळं. ते जमलं पाहिजे हो. जहाँ नहीं पोहोचती गाडी वहां पोहोचता मारवाडी. माईक परीक्षा काय? हा चला इकडे लक्ष द्या. बाण मारला महाराज, मोठ्यानं ओरडले मारीची.
सीतामाई कावरी बावरी झाली, लक्ष्मणाकडे आली. थोडं मर्म जर कुणाला ऐकायचं असतं तर अजून एकदा आहे. ताई मला सांग, अण्णा बाबाजी, अंगणामध्ये असलेल्या माणसाला आवाज अगोदर ऐकू येईल का घरात असलेल्या? अंगणात. लक्ष्मण अंगणात होते आणि सीतामाई घरात होत्या, पण ऐकू कुणाला गेलं आधी? सीतेला. लक्ष्मणाला ऐकू गेलं नाही. मुकुंद भाऊ, कारण काय? योगेश भाऊ, त्याचं कारण मायावी मारीची होता आणि ती सीता जी होती ना ती सुद्धा मायावीच होती, म्हणून मायावीला मायावीचं लवकर ऐकू जातंय. लक्ष्मण संत आहे, संताला माया स्पर्श करीत नाही. बसले लक्ष्मण जी, आपने भैया की आवाज सुनी? ते म्हणा नाही. तुझ्या मनात पाप आहे लक्ष्मण. भाभी, मैं तो आपको मां समझता हूं. म्हणजे बाकीचं सांगू नको, तुझ्या मनात पाप आहे, तुला वाटतंय त्यांना मराव आणि तू माझ्यासोबत लग्न करा. लक्ष्मणाच्या डोळ्याला धाराच लागली. आपने सौमित्रा माँ के दूत पर संदेह किया. अहो मी माझी बायको घरी सोडून आलोय आणि तुम्ही माझ्यावर शंका करता. पण बायकांच्या मनात आला ना महाराज, घराचा उद्धार बी होतो, बायकाच्या मनात आल्यावर घराचा काटा बी होतो. लय चिडली त्याच्यावर, आदवा तदवा बोलायला लागली, ते निघाले बाहेर. रेषा ओढली, त्याला लक्ष्मण रेषा म्हणतात. बोलू का एक वाक्य मोठं? बाई ज्या वेळेला कुळाच्या मर्यादेत राहते ना, विश्वातला कुठलाच रावण नाही जो तिला हात लावू शकतो. महाराज, मर्यादा सोडल्याच्या नंतरचे प्रकरण आहे, धारणा होते. लक्ष्मणजी पळत गेले, इकडे रावण आले, सीतेचं हरण केलं. हो, सिया को ले गया रावण, बाबाजी सिया को ले गया रावण, बनाकर भेष जोगी का, कराया नाश अपना दीवाना होतो ऐसा. स्वतःला रामाच्या हाताने मरायचं म्हणून सीता पळून गेली. त्याला कळत नव्हतं असं ना, रावणा एवढा बुद्धिमान जगात कोणी नव्हता. ऐका, शेवटी नाईलाज झाला, लक्ष्मणजी तिथं पोहोचले.
रामानं विचारलं, अण्णा रामानं विचारलं, लखन यहाँ पर कैसे आहे? तात्या लक्ष्मण म्हणजे वहिनी मला खूप बोलले ताई, आणि तुझ्या बोलण्यानं मला सहन नाही झालं. लखन काहीतरी अडचण दिसते राजा, चल माझ्यासोबत. गेले. घरामध्ये बघितलं सीता दिसत नाही. हे गुण खानी जानकी सीता, रूप शील व्रत नेम पुनीता, लक्ष्मण समुजाये बहुभाती, पूछत चले लता तरुपाती. रस्त्यानं ओरडत निघाले, हा सीते हा भाभी, हा सीते हा. गोड प्रकरण आहे का? रस्त्यामध्ये जटायूची भेट झाली. कोणाची? बोला ना. जटायू गिधाड आहे ना? बोला ना. पक्षी आहे का माणूस आहे? बोला पटपट बोला. पक्षी आहे. हलक्या जातीचा का भारी? अण्णा बघा, हे पक्षाला सुद्धा जातीत घालते. मी काय म्हणतोय कळलंय पक्षावाल्याला? काही जण पक्षाला जातीत घालतात आणि काही जण जातीला पक्षात घालतात. ज्याला कळालं त्याला धन्यवाद. हा जो पक्षी आहे ना, इथे बसलेल्या जेवढ्या माया आहेत, आई लक्ष द्या, तोच भारत देश आहे ज्या भारत देशात गिधाडाला कळत होतं बायकांची इज्जत वाचवली पाहिजे. अण्णा गिधाड मांडीवर घेतलो. ज्या रामाची मांडी दशरथाला मिळाली नाही, मी काय म्हणतो लक्षात येतंय? ज्या रामाची मांडी दशरथाला मिळाली नाही ती गिधाडाला मिळाली. कारण बाबाजी राम कृपा करते हैं ना, तो पूजा करने से नहीं, उनका काम करने से कृपा करते. डोक्यावर हात फिरवला, काय पाहिजे राजा? थोडा एक 2 मिनिट घेऊ का बाजूला घेऊन? महाभारतात चला एक. महाभारतामध्ये भीष्माचार्य बाणाच्या पलंगावर मेले अण्णा, बरोबर? आणि त्यांच्या शेजारी उभारलेला कृष्ण फक्त विचारायचा, दादा क्यों रो रहे हो? गोविंदभाऊ त्याची काय मागणी होती माहिती आहे ताई? त्याची मागणी काय? काय इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले.
जब प्राण तन से काय मागणी भाऊ ऐका ना. श्री गंगा जी का तट हो, यमुना का वंश हो, मेरा सावरा निकट हो. हे हरी जब प्राण तन से पीतांबरी कसी हो, छवि मन में ये बसी हो, होठों पे कुछ हसी हो. ए हरी जब प्राण. वही ऐका माय ऐका तात्या, भीष्म म्हणायचे एकदा फक्त माझ्या डोक्यावर हात ठेवा आणि एवढं म्हणा की भीष्म माझा. भाऊ जे पोलीस मधले सर ते काय म्हणले माहित आहे? krishna मला तुम्हाला माझं नाही म्हणता यायचं का? द्रौपदी विवस्त्र केली जात होती जेव्हा, तेव्हा खाली मुंडकं घालून बसला होतात ना, तेव्हा धर्म कुठे गेला? भीष्मजी म्हणले अन्न ज्याचं खातो ना आपलं मन तसं होतं. पण तुला कळतं krishna, माझ्या मनातले भाव जर तुला कळत असतील तर हा गंगापुत्र भीष्म तुला माहित आहे. तात्या तात्या वाक्य आहे का? तो काय म्हणतो? गोविंद भाऊ, हा गंगेचा पुत्र भीष्म जर शपथ खाल्ली असती तर तुला बी माहित आहे पांडव माझ्या पुढे टिकले नसते. पण मी रोज बाण मारताना काय म्हणायचो तुला माहित आहे. krishna लगेच जवळ गेले अण्णा, म्हणले सांगू नका, कारण भीष्म दादा बाण मारताना रोज म्हणायचे पांडवाचा विजय झाला पाहिजे, पांडवाचा विजय झाला. कृष्णाने विचारलं पण विरोधात युद्ध का केलं? भीष्माचे वाक्य ऐका अण्णा, ते म्हणले तुझ्या बाजूने युद्ध केलं असतं ना असं इकडे उभा राहून तर तुझं दर्शन झालं नसतं, तुझं दर्शन घ्यायचं समोरून आणि रोज बाण मारायचो. आहा.
किती गोड आहे. मला सांगा तात्या, भीष्मासारखा गंगेचा पोरगा पवित्र आहे पण त्याला मांडी नाही, आणि गिधाड हलक्या जातीचं पण त्याला मांडी. त्याचं कारण काम करतोय तो स्वतःच्या जीवाची पर्वा न करता. आणि आता आलंच आहे महाराज, जीवाची पर्वा करायची गरजच नाही. अरे घर घर में अब एक ही नारा, अरे एक ही नाम गूंजेगा. अरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
घर घर में अब एक ही नारा,
एक ही नारा,
एक ही नाम गूंजेगा.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
बोल बोल वाढवा. चला, ते कळ दाबता आली पाहिजे बरोबर. आता सगळ्याच्या मनात बस आता अण्णा, इथून पुढचा जो प्रवास आहे बंधू, एक 15 मिनिट मायबाप तुमच्या सगळ्यांच्या पाया पडतो, शांततेनं ऐका. आपल्याला शबरी ऐकायची. ऐका माझ्याकडं. 16 वर्षाची पोर, जेवढ्या मायमावल्या बसल्यात माझ्याकडे लक्ष द्या.
एक भीक तुम्हाला मागायची आज. जेवढ्या माझ्या आया आहेत तिथे बसलेल्या, जेवढे बाप आहे, अशी भीक मागतो, स्वतःच्या मुलीला धर्माचे संस्कार द्यायची सुरुवात करा. फार गरज आहे आता, काळ वाईट आहे. अण्णा ज्या घरात पोर तरुण आहे तिच्या मायबापाला रात्री झोप येत नाही. साहेब, ही वस्तुस्थिती आहे. घरातून जर पोरगी गेली तर परत घरी येईपर्यंत आईबाप झोपत नाही. हाच देश आहे भारताचा. ऐका, 16 वर्षाची पोर, तुमच्या पाया पडतो सगळ्यांच्या, ऐका, घराच्या समोर जनावर बघते आणि म्हणते, मा ताई ऐका, तुम्ही जे म्हणला ना गाय रडते, रडतात महाराज, नका शूटिंग करू नका. तात्या, घरातलं कुत्रं असलं ना, कुत्रं, त्याचा मालक जर 4 दिवसांनी घरी आला ना, ती साखळी तोडायचीच राहतो फक्त. बाबाजी, दावणीला बांधलेला बैल दावण तोडायचंच ठेवतो फक्त, पण घरात बसलेला पोरगा बाप आल्याच्या नंतर खुर्चीवर उठत बी नसेल तर आपण संस्कारात कुठेतरी कमी पडतोय. ऐका मा, हे जनावर का आणले? तिची आई म्हणते, राजा तुझं लग्न आहे ना, ते यांचं जेवण होईल. योगेश भाऊ ऐका, लक्ष देऊन थोडं ऐका मायबाप. डोळे डबडबले. पोरगी काय म्हणते, वहिनी मी लग्नच नाही केलं तर चालेल? तिची आई म्हणते, ताई बेटी, हम समाज के बाहर नहीं रह सकते. आई, जो समाज हत्या शिकवत असेल तो समाज धार्मिक तरी कसा मानायचा? लोगों को सदियां बीत जाती है घर बनाने में, तुम्हें शर्म नहीं आती हमारे आशियाने जलाने में?
ऐका ना, डोळे डबडबलेले त्याचे. वहिनी ऐका, सगळे ऐका, तुमच्या पाया गाडेकर परिवार, त्यांचे पाहुणे रावळे सगळे ऐका. तात्या, अण्णा ती पोरगी रात्री उठली. अण्णांनी माझ्या 4 कथा केल्यात महाराज नाशिकमध्ये मोठमोठ्या. हो, आणि अजून मी त्यांच्या डोक्यातला प्रोग्राम आहे पवन नगरला करायचा. ऐका ना माझ्या बाप, रोहन ऐक रे. ती रात्री पोर उठली, वहिनी ताई ऐका, आणि आईच्या पायावर डोकं ठेवलं, म्हणते माँ तेरी शबरी तुझे छोड़कर जा रही है, मुझे माफ कर देना, मी नाही सहन करू शकत या इतक्या पशूंची हत्या. घरातून निघून गेली. पंपा सरोवर नावाचं सरोवर आहे, त्या सरोवरावर जाऊन बसली. सगळ्या मतंग ऋषीचा आश्रम आहे कावेरीत आहे, मतंग ऋषी, गोविंद भाऊ, कांचनताई. आणि या मतंग ऋषीच्या आश्रमावरती पोर राहायला लागली. बोलू थोडं गाडेकर भाऊ, या मंडपाला झाडणारी जी माणसं आहेत ना मंडपाला, मला उद्या त्यांचा सत्कार करायचा आहे. ज्यांनी मंडप झाडलं, तर गरीब असतात होती, झाडून कुठेतरी कोपऱ्यात उभे राहतात, त्यांना नाही कोणी व्यासपीठाकडे बोलवत. अरे ऐका हो, ती गपचूप झाडायची रात्री 2-2.5 वाजता ना, हळूहळू. आणि शेवटी असं झालं ताई, एके दिवशी तिचे गुरुजी आले आणि ताई तिच्या डोक्यावर हात ठेवला. तिनं असं बघितलं, बाबा बाप बेटा कौन हो तुम? पहिला प्रश्न, तुम कौन हो? तिला काय विचार म्हणली माहित आहे? ताई तिची पहिली भेट आहे, ती म्हणते बाबा मैं आपकी दासी. 16 वर्षाची पोर आहे, म्हणते मी तुमची दासी आहे बाबा. बाळा तुझे आई वडील, तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम ही हो बंधु सखा तुम ही हो, जो खिल सके ना वो फूल हम हैं, तुम्हारे चरणों की धूल हम हैं. दया की दृष्टि सदा ही रखना, तुम ही हो बंधु. तुम्ही आपण सगळे गाणं म्हणतो, तुम्हाला आठवत आहे? इतनी शक्ती हमें देना दाता. कुणी लिहिलंय महाराज त्याला दंडवत आपण. काय लिहिलंय बघा बघू. हम ना सोचे हमें क्या मिला है, हम ये सोचे किया क्या है अर्पण. फूल खुशियों के बांटे सभी को, सबका जीवन बन जाए मधुबन. बैर होना किसी का किसी से, भावना मन में बदले की होना. ए हरी,
हम चले नेक रस्ते पे, हम
भूल कर
कोई भूल होना.
ते पोरगी म्हणते, बाबा आपके चरणों में पड़ी रहूंगी, मला वापस नका पाठवू. आता बसून एक माग प्रसंग आई ऐका सगळे. हा, मी परवा तुम्हाला म्हणणार नाही की ऐका, लक्ष देऊ, आजच्या दिवस ऐका. 2 दिवस गेले बरं का तात्या, अण्णा 2 दिवस गेले बाबाजी. आणि 2 दिवसांनी तिचे गुरुजी तिच्या झोपडीमध्ये गेले. हा हा हा, तिचे गुरुजी झोपडीमध्ये गेले. वो आए हमारे घर पे, खुदा की कुदरत है, कभी हम उनको तो कभी अपने घर को देखे. डोक्यावर हात ठेवला. ताई, याच्यापेक्षा मोठं सुख नाही. सुख पाया, सुख पाया, रहम तेरी सुख पाया.
हरी.
सुख पाया, सुख पाया,
राम.
रहम तेरे सुख पाया.
शबरी रडते. काय म्हणले तिचे गुरुजी? ताई ऐक ना, काय म्हणले माहित आहे? बेटा मैं जाऊं, मैं जाऊं म्हणजे मी आता देह सोडणार. ती काय म्हणते, बाबा आप चले जाओगे तो मैं किसके सहारे जाऊं? हो तिच्या गुरुजींनी सांगितलं, बेटा तात्या ते म्हणतात या जन्मात मला रामाचं दर्शन नाही बेटा, पण तुला आहे. तर ती काय म्हणते माहित आहे, बाबा राम नहीं चाहिए, आप चाहिए. मैं राम को लेकर क्या करूंगी बाबा. बरं मला सांगा गुरुजी, ते माझ्या घरी कधी येतील? अण्णा एकच वाक्य वाक्य, जो तेरी कुटिया पे पहला आएगा वो राम होगा. अरे हाय हाय, डोळ्याच्या धारा बंद होत नाही. 16 वर्षाची शबरी होती माझ्या, किती? आणि रामाची तिची भेट झाली त्यावेळेला तिचं वय 80 वर्ष होत. आई 64 वर्ष, नुसतं एकच पंपा सरोवरावर आंघोळ, अंगद झाडायचा ना. आम्ही फक्त भामटे तो, आमच्या बापाच्या साधना होते का? मी न जानकी राजकुमार.
पतित पावना श्री रघुनाथा,
ए हरी
एकदाच ये जाता जाता, पाहिन पूजेन टेकेन माथा,
राम, एकदा ये रे देवा. राम
तोच स्वर्ग मज इथेच येईल, पुरेपणा जीवना.
राम.
राम रघु नंदना.
64.